नमस्कार मित्रांनो, परत एक नवीन मैदानचा अपडेट घेऊन या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आलोय. तर मित्रांनो, आज आहे आपण खटाव या गावी. खटाव म्हणजे मित्रांनो कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीवरचं गाव, महाराष्ट्रातलं. तर मित्रांनो, खटाव गावची पारंपरिक यात्रा आहे. दरवर्षी सालावतप्रमाणे जी यात्रा भरवली जाते त्या यात्रेचं मित्रांनो, यात्रेनिमित्तानं भव्य दिव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलं आहे खटावकरांनी. मित्रांनो, मैदान कसं होणार आहे, मैदानचे गट किती असणार आहेत, प्रवेश फी किती असणार आहे, मैदानचा संपूर्ण आढावा या मुलाखतीच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि मुलाखत संपल्यानंतर मित्रांनो शेवटला तुम्हाला संपूर्ण पट्टा बघायला मिळणार आहे. आणि पट्ट्या मित्रांनो संपूर्ण दाखवला आहे कलरपर्यंत, आणि त्या पट्ट्याचं काम पण मित्रांनो अजून चालू आहे. आणि बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये बदल होणार आहेत पट्ट्यामध्ये, की जे बांध आहेत ते ज्या अडथळे जे येणार आहेत पळताना बैलांना, ते सगळं रिपेरी करायचं काम आता चालू आहे. तर मित्रांनो, आपल्यासोबत कमिटी आहे, यात्रा कमिटी आणि शर्यत कमिटी. तर मित्रांनो, त्यांच्याशी आपण संपर्क करूया आणि बघूया की कशा पद्धतीनं ह्या शर्यतीचं नियोजन केले. या मित्रांनो, अण्णा नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात आधी आपल्या प्रेक्षकांना तुमची एक ओळख सांगा.
मी लोकनियुक्त सरपंच रावसाहेब मल्लाप्पा बेडगे, खटाव ग्रामपंचायत, तालुका मिरज, जिल्हा सांगली. सालाबंदाप्रमाणे यल्लम्मा देवीची यात्रा 24, 25, 26, 27 अखेर भरणार आहे. 27 तारखे दिवशी भव्य बैलगाडा शर्यतचे आयोजन केलेलं आहे. कर्नाटक महाराष्ट्रातील भागातील म्हणजे सर्व लोकांनी ह्या शर्यतीचा शौकीनांनी शर्यतीचा लाभ घ्यावा आणि बैलगाडे प्रेमी बैलगाडे मालकांनी शर्यतीमध्ये भाग घेऊन आमच्या या म्हणजे यात्रेची शोभा वाढावी ही ग्रामपंचायतच्या वतीने मी विनंती करीत आहे. व तसेच हे आमचे शर्यतप्रेमी व बैलगाडा मालक मल्लाप्पा पाटील सांगतील शर्यतीबद्दल माहिती.
अण्णा, सगळ्यात आधी तुमची ओळख सांगा.
माझे नाव मल्लाप्पा पाटील.
बरं, ही शर्यती जी भरवल्यात तुम्ही यात्रेनिमित्तानं, किती गटांच्या मध्ये शर्यत होणार आहे?
हां, हे 5 गटामध्ये शर्यत होणार आहे.
5 गट. बरं, गट कुठले कुठले असणार त्याच्यामध्ये?
गट जनरल गट आणि ब गट आणि दुसरा चौथा गट, ओपन आदत गट आणि एक घोडा आणि नवतर आदत खोंड.
हां हां बरं, हां बरं, अशा पद्धतीने 5 गटांमध्ये शर्यत होणार.
5 गटामध्ये शर्यत पार.
बरं, या शर्यतीसाठी प्रत्येक गटाला प्रवेश फी किती टक्के आहे?
10% प्रवेश फी आहे.
म्हणजे सगळीकडे जसे असते त्याच नियमानं 10% असणार.
हां हां हां
जे तुम्ही पट्टा जो बैलांना पळण्यासाठी बनवला आहे तो किती किलोमीटर आहे जाऊन येऊन?
हां हो, 2.5 किलोमीटर जायचं. जाऊन येऊन 3 किलोमीटर होते, जरा कमी.
जाऊन येऊन 3-3.5 किलोमीटर होतं.
हां, 3 किलो, हां, 3-3.5 किलोमीटर होते जाऊन येऊन. 3 किलोमीटर का होते.
यासाठी आता ज्यावेळी गाड्या नोंदणी करायची त्या पट्ट्यावरती येऊन करायचे आहेत काय ऑनलाईन नोंदणी चालू आहे?
हां हां, नाही, पट्ट्यावरती येऊन ज्या दिवशी हजेर तो वजीर, लवकर जो येईल त्याला गाडी लवकरात लवकर नोंद करण्यात येईल. अगोदर कोणाची काही नोंद करून घेण्यात येईल.
बरं, ठीक आहे. म्हणजे ज्या दिवशी मैदान आहे त्याच दिवशी सकाळी नोंदणी करून घेणार.
त्या दिवशी सकाळी हां 7 वाजल्यापासून नोंदणी चालू करणार आहे आम्ही.
मैदानची तारीख आणि वेळ काय असणार आहे एकदा प्रेक्षकांना सांगा.
27 तारखेला मैदान आहे आणि वेळ बरोबर 8 वाजता सोडायची आहे गाड्या,
बरं बरं, म्हणजे सकाळी 8 वाजता मैदान सुटेल.
मैदान सुटेल.
बरोबर. यासाठी येताना बैल मालकांनी कोणकोणत्या गोष्टींची कागदपत्रे आणणं गरजेचं आहे? म्हणजे जे आता तुम्ही परमिशन काढलाय त्यासाठी काय काय कागदपत्रे घेऊन येणं गरजेचं आहे ते पण एकदा सांगा.
हां, लंपी शासनाच्या नियमानुसार हे मैदान होणार आहे आणि लंपी सर्टिफिकेट लागणार आहे आणि आधार कार्ड लागणार आहे दोन्ही बैल मालकाची
बरोबर बरोबर. गाडी बनवा.
आणि गाडीवानाची आणि हे बैलाचे फोटो पाहिजे. ते शासनाच्या नियमानुसार होणार आहे.
बरोबर. बरं. याच्यामध्ये प्रत्येक गटात जर समजा जास्त गाड्या नोंद झाल्या, म्हणजे ब गटाला जास्त गाड्या नोंद होतात, आदत जास्त गाड्या नोंद होतात, त्यावेळी गट किती किती गाड्यांचा गट सोडणार तुम्ही?
हां हां, 15 गाड्यापर्यंत आपल्याला पट्टा आहे, तुम्हाला दाखवला आहे तुम्ही आता ड्रोनमध्ये आणि शूटिंगमध्ये पण बघितलं आहे.
होय, बघेल बघेल. होय.
15 गाड्याच्या वर जर नोंद झाली एक 20 गाड्यापर्यंत 2 गटात सोडणार आम्ही, 2 गटात सोडणार.
हां हां, दोन गटात सोडणार, म्हणजे प्रत्येक गटात त्या त्या हिशोबानं.
आणि हां, त्या हिशोबानं आम्ही जर 14, 15, 16 जर म्हणली जर सगळ्यांची मत जास्त वाटायला लागले म्हणजे 7-8 गाड्या 7-8 गाड्या आम्ही सोडू.
बरोबर. गाड्या जास्त नोंद झाली की प्रवेश फी पण जास्त गोळा होते, बरोबर आहे.
हां हां
आणि गट दोन झालं की त्याच्यामध्ये बक्षीस ज्यावेळी देणार आहे तेच आत्ता जे तुम्ही बक्षीस सांगितलं आहे ते बक्षीस त्यातल्या त्यात वाटून देणार आहे का त्यात एक्स्ट्रा वाढवून देणार आहे, असं काय असणार?
हां हां हां, नाही हे करणार आम्ही त्यात, म्हणजे निम्म भाग करून देणार, वाटून देणार मी.
म्हणजे वाटून देणार दोन गटाला.
हां, 2 गटाला म्हणजे पहिलं नंतर तक्रार नको, आत्ताच 2 गटात आम्ही वाटून देणार.
बरोबर बरोबर. आणि
शक्यतो करून जास्त झाली तर हे कार्यक्रम आहे.
होय होय, नाही गाड्या जास्त नोंद होत्यात कारण की होय, खटाव गावचं एक नाव चांगलं आहे मैदानाबद्दल.
हां, ब गटात जास्त होते जरा. हो हो हो.
आता नवीन सुरुवात तुम्ही जी केलेली आहे त्याची. त्यानंतर ना अण्णा, ह्या मैदानासाठी नियम आणि अटी तुम्ही काय काय बनवलेले आहेत?
नियमाटी हे तर शासनाच्या नियमानुसार तर होणार आहे आणि बिना मेजॉरिटी काठी, बॅटरी, ढकली किंवा मोटरसायकल आत घालणे त्याला डायरेक्ट मारहाणच होणार त्याला.
बरोबर. हां हां, बरोबर.
नाही आम्ही नाहीतर पोलीस पण आहेत आणि आपले पण सहकारी हेच आहे आणि क्लिअर होणार आहे मैदान.
ओके,
हां, मैदान क्लिअर होणार.
मैदान क्लिअर होणार. बरोबर. बक्षीस वितरणाचा कार्यक्रम केव्हा घेणार?
लगेच ते मैदान संपल्या संपल्या 10 मिनिटात बसली जागेवर इथंच.
बक्षीस. बरोबर.
हां, स्टेजवर.
मग ड्रोनमध्ये व्हिडिओ बघून बक्षीस देणार आहे का डायरेक्ट रेस कसा आहे?
ओ नाही नाही, व्हिडिओ बघून चेक करून मग देणार. कारण का पहिलाच आम्ही सांगणार की पहिला स्टार्टलाच आम्ही बॅटऱ्या वगैरे सगळे तुमचं काय गाडी चेक करून सोडणार आहे. त्यातनं जर घावलं तर त्याला कायदेशीर कारवाईसुद्धा करू आम्ही.
तर मित्रांनो, कशा पद्धतीनं मैदानाचं आयोजन केले खटावकरांनी अतिशय सुंदर पद्धतीनं, याच्याबद्दल आत्ता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितले. तर मित्रांनो, प्रत्येक बैल मालकाला एक सूचना आहे की येताना कागदपत्र घेऊन या, आधार, दोन्ही मालकांचे आधार कार्डाचे झेरॉक्स, बैलाचे फोटो, लंपी सर्टिफिकेट, गाडीवानाचे आधार कार्ड आणि गाड्या इथं मित्रांनो पट्ट्यावरती येऊन गाड्या नोंद केल्या जाणार आहेत. तर मित्रांनो, अतिशय कडक आणि एकदम काटेकोरपणाने जे प्रशासनाने नियम घालून दिलेत त्या नियमानं हे मैदान होणार आहे. त्यामुळे मित्रांनो बॅटरी मेजॉरिटी ढकली काही होणार नाही आहे. कर्नाटकाच्या बाउंड्रीवरचं मैदान आहे, कर्नाटक महाराष्ट्राच्या काहीतरी दाबून होईल याच्यासाठी मित्रांनो कोणताही प्रयत्न करू नका, कारण की मैदानाला आपण जेवढं सहकार्य करणार तितक्या पद्धतीने जास्त मैदानं तेवढी आयोजित केली जाणार आहेत मित्रांनो प्रत्येक ठिकाणी. त्यामुळे मित्रांनो प्रत्येक गावातलं मैदान आपण जेवढं ठरवतोय क्लिअर करायचं तेवढं ते मैदान क्लिअर होते. तर मित्रांनो खटावकरांचं जे मैदानचा आढावा आहे ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितला आहे. तर इथून पुढे तुम्हाला मित्रांनो पट्टा कसा बनवला आहे आणि त्याचं काम चालू आहे ते कशा पद्धतीनं असणार आहे पट्टा कलरपर्यंत ते मित्रांनो तुम्ही बघून घ्या. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो जर नवीन असाल तर, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा मित्रांनो खटावकरांचं मागच्या वर्षीचं मैदान कसं झालं होतं. धन्यवाद.